सूरज त्याची लव्ह स्टोरी सांगताना दिसत आहे. तर बघूयात तो काय सांगतोय ती. तर सूरज म्हणत असतो की मला ना स्वप्न पडलेलं, माझ्या स्वप्नामध्ये ती आली होती, साडी वगैरे घातलेली आहे आणि माझ्याकडे आली होती, असं तो म्हणत असतो. मग त्यावेळेस अभिजित म्हणतो की मग काय झालं? तर त्यानंतर तो म्हणतो की अहो काय व्हायचं माहिती आहे का, ती शाळेत जायची आणि मी ना आमच्या तिथल्या एका पिवळ्या कट्ट्यावरती बसायचो. मग ती जाताना ना माझ्याकडं बघायची आणि मी तिच्याकडं बघायचो आणि ती पुढं जाताना अशी नजर पालटायची आणि हसायची माझ्याकडं बघून. तर त्यानंतर मग पाच वाजता जाता जाताना पण ती तशीच करायची. मग आम्ही दोघं एकमेकांकडं बघून हसायचो. माझा ज्यावेळेस गणपती आला होता ना त्यावेळेसची तर लय मज्जा आहे. म्हणजे ती आली होती पाया पडायला गणपती बाप्पाच्या आणि त्यावेळेस वेळेस मी तिला मोदक दिला प्रेमाने आणि हसलो तिच्याकडं बघून, ती पण हसली. मग अभिजित म्हणतो की किती साधी सरळ गोष्ट आहे ना, पण किती रंजक पद्धतीने सांगतो हा, ऐकत राहावं असं वाटतं, सुंदर पद्धतीने सांगतो. मग सूरज आणि त्याच्यावरती सगळेजणं हसतात की ती पण हसली म्हटलेलं म्हटलेल्यावरती. मग त्यानंतर अभिजित म्हणतो की बरं हसली, त्यानंतर पुढं काय झालं? मग सूरज म्हणतो की मी काहीच नाही म्हटलो, माझे डेअरिंगच होत नाही की आपण कुठल्या तरी पोरीला प्रपोज हाणावं म्हणून, असं हातात गुलाब घेऊन जावं, तिच्या पुढे गुडघ्यावर बसावं, तिला प्रो I love you म्हणावं, असं माझी हिंमतच होत नाही. त्यावेळेस ते सगळेजणं खूप हसतात. तर अशा पद्धतीने त्या सूरजने त्याची लव्ह स्टोरी सांगितलेली आहे.